नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही महत्त्वाच्या घडामोडी. गुरुपौर्णिमा निमित्ताने इंदापूर तालुक्यातील जंक्शन साईनगर येथील स्वामी समर्थ मंदिरात अध्यात्मिक संत सेवाभावी ट्रस्ट यांच्या वतीने गुरुपौर्णिमेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. त्याचप्रमाणे रविवारी गुरूंची माहिती सांगून कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. तसेच स्वामी विवेकानंद, ज्ञानेश्वरी, बाळूमामा लीलामृत अशा प्रकारे धार्मिक ग्रंथ व फोटो वाटप करण्यात आले. त्याचप्रमाणे प्रसादाचे आयोजनही करण्यात आले. त्यामध्ये भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये हिंदू व मुस्लिम बांधवांनी एकात्मतेची भावना असल्याचे दिसून आणले. दुपारी ठीक बारा वाजता आरती करण्यात आली. सायंकाळी भजन करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. यामध्ये अध्यात्मिक संत सेवाभावी ट्रस्टचे अध्यक्ष जमीर शेख यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तसेच सर्वांचे आभार मानले. बापू खारतोडे, दाऊद शेख, दत्ता खारतोडे, अशोक गावडे, कुणाल गावडे, अक्षय खटके, विश्वजित गोळवे, प्रशांत काळे, बापूराव खारतोडे, सागर आटोळे, भास्कर लाखे आदी उपस्थित होते. महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीससाठी पुणे जिल्हा संपादक गजानन टिंगरे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. कुटुंबाची पहिली पसंत आपला चहा, सांची चहा. सांची चहाची साथ करूया बेरोजगारीवर मात. संपर्क करा स्मिता बाबरे, चौऱ्याऐंशी एकोणसाठ सतरा अठ्ठ्याहत्तर झिरो दोन. चहाच्या नादात सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा आणि रोज प्या सांची चहा.